उत्तर प्रदेशच्या जौनपूर येथे कार आणि ट्रकच्या भीषण अपघाताची घटना घडली. येथील प्रसाद इंजिनिअरिंग महाविद्यालयाजवळ झालेल्या अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांना घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. अपघातातील मृतांचे शव रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत, तर जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आज पहाटे तीनच्या सुमारास ही दुर्घटना घडल्याचे समजते. बिहारच्या सीतामढी जिल्ह्यातील कुटुंब इर्टिगा कारमधून प्रयागराजला जात होते. जौनपूरच्या गौरदाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रसाद इन्स्टिट्यूटजवळ कारचा भीषण अपघात झाला. त्यामध्ये एर्टिगा कारमधील एकाच कुटुंबातील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना वाराणसी येथील ट्रॉमा सेंटरमध्ये दाखल करण्यात आले आहे. मृतांमध्ये चार पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. दरम्यान कारमधील कुटुंब मुलासाठी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असल्याने प्रयागराजला निघाले होते. मात्र वाटेतच ही भीषण दुर्घटना घडली. यामध्ये अनिश गजाधर शर्मा, गजाधर लक्ष्मण शर्मा, जवाहर रामप्रताप शर्मा, गौतम जवाहर शर्मा, सोनम बजरंग शर्मा, रिंकू पवन शर्मा यांचा मृत्यू झाला. याबाबत माहिती देताना केराकतच्या मुख्याधिकाऱ्यांनी सांगितले की अपघातग्रस्त कार आणि ट्रक ताब्यात घेण्यात आला असून अपघाताची नोंद पोलिसात करण्यात आली आहे. ट्रक चालक आणि इतर दोघे जण फरार झाले आहेत. अपघाताचं नेमकं कारण समोर आलेलं नाही, मात्र पोलिसांकडून ट्रक चालकाचा शोध घेतला जात असल्याची माहिती त्यांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.